पहलगाम हल्ल्याप्रकरणी दोन दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. अडीच महिन्यानंतर एनआयएला हे एक मोठं यश मिळालंय. दोन्ही दहशतवादी लष्कर-e-तोयबाशी संबंधित आहेत. दोघांनाही पाकिस्तानमधून आलेल्या दहशतवाद्यांनी त्यांना आश्रय दिला होता. parvez ahmad jhotar आणि bashir ahmad jhotar अशी या दोघांची नावं आहेत. जे पाकिस्तानमधून दहशतवादी आले होते त्यांना या दोघांनी आश्रय दिलेला होता आणि तब्बल अडीच महिन्यानंतर या सगळ्या पर्यटकांचे जे दोषी आहेत त्या दोन दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. अडीच महिन्यानंतर एनआयएला हे मोठं यश मिळालंय. हे दोन्हीही दहशतवादी लष्कर-e-तोयबाशी संबंधित आहेत. दोघांनीही पाकिस्तानमधून जे दहशतवादी आले होते त्यांना आश्रय दिला होता. parvez ahmad jhotar आणि bashir ahmad jhotar अशी या दोघांची नावं आहेत. सूरज सावंत आपल्याला अधिक अपडेट देतील. सूरज, कशा पद्धतीने या दोघांना अटक करण्यात आलेली आहे आणि कसा संबंध आहे त्यांचा पहलगामच्या हल्ल्याशी?
नक्कीच प्रज्ञा, आपण पाहतोय की पहलगामच्या हल्ले हल्ले यानंतर देखील अजूनही भारतात जर आपण पाहिलं तर तो ती एक श्रद्धांजली ही व्यक्त केली जाते. मात्र दुसरीकडे एक मोठं यश एनआयएला मिळालेलं आहे. एनआयए कडनं जे दहशतवादी होते, तीन दहशतवादी त्यातले, त्या तिघांनाही पहलगामच्या dokh आणि बाल बाटकोट या ठिकाणी hill park मध्ये काही तिथल्या स्थानिकांनी आश्रय दिला होता. त्यापैकीच हे दोघं जण होते. त्या दोघांची नावंही देखील समोर आलेली आहेत. परवेज आणि बशीर या दोघांनाही आता एनआयए कडनं अटक करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर हे दोन दिवस या दोघांच्याही झोपड्यांमध्ये तिथे वास्तव्याला होते. त्या ठिकाणी त्यांना जेवण आणि इतर व्यवस्था ही या दोघांनी दिल्याचा समोर आलेला आहे एनआयएच्या तपासात. त्यामुळे या दोघांवरती अटकेची कारवाई करण्यात आलेली आहे. हा संपूर्ण जर परिसर आपण पाहिलात तर जंगल परिसर आहे, त्या ठिकाणी कुठलाही सीसीटीव्ही नाही आहे. त्यामुळे या दहशतवाद्यांसोबतच त्यांना मदत करणाऱ्यांचा शोध घेताना एनआयएला कुठेतरी गवतातनं सुई शोधण्यासारखं आहे. त्यामुळे एकूणच एक महत्त्वाची ही डेव्हलपमेंट मानली जाईल. आणि यातून पुढे जर आपण पाहिलं तर हे lashkar-e-taiba पाकिस्तानची जी दहशतवादी संघटना आहे त्याच्याशी संबंधित असल्याचा आणखी एक पुरावा हा आता समोर आलेला आहे. त्यामुळे एक मोठं यश एनआयएला यातनं मिळालेलं आहे जे पाकिस्तानशी संबंधित आहे.
निश्चित
आणि यातून पुढे जे पळून गेलेले दहशतवादी आहेत चार, त्यांचा देखील नावं आणि हे देखील समोर आलेले आहेत, त्यांचं देखील लोकेशन मिळण्यास मदत होऊ शकते. प्रज्ञा.
सूरज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.